जय शिवराय. सागर बंगल्यावर बसलेला काही जणांचा बाप आणि त्या बापाच्या नालायक औलादींनी आज हे सिद्ध केलं की ते अनाजी पंतांचे, अनाजी दत्तोचेच वंशज आहेत. ह्या नालायक लोकांनी आठ महिन्यापूर्वी फक्त निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून आणि चार मतं मिळवण्यासाठी आणि त्यांच्या त्या फकीराचे फोटो काढण्याची हौस मिटवण्यासाठी छत्रपती शिवरायांचा अगदी घाईघाईने एक पुतळा आपल्या मालवणात राजकोट इथे बसवला, जो दुर्दैवाने आज कोसळला आहे. म्हणजे आत्तापर्यंत यांनी बनवलेले रस्ते कोसळत होते, ब्रिज पडत होते, रस्त्यांना भेगा पडत होत्या, खड्डे पडत होते, इथपर्यंत ठीक होतं, त्यात कमिशन खात होते, इथवरही ठीक होतं. पण या नालायक लोकांनी काय करावं तर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवण्यात येतो त्याच्यामध्ये सुद्धा कमिशन खावं. म्हणजे त्या कंत्राटदाराने इतक्या निकृष्ट दर्जाचा तो पुतळा बनवावा की तो इतक्या आठ महिन्याच्या आतच तो कोसळतो. बरं, आज यांचे भक्तगण काय म्हणतायत की हे नौसेनाचा, नौदलाची जागा होती, नौदलाचं त्याचं टेंडर काढलं होतं, मग जेव्हा त्याचं उद्घाटन होतं तेव्हा तुम्ही का सगळीकडे पोस्टर बॅनर झळकवलेत की देवेंद्र नरेंद्र यांची महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना अनोखी भेट? मग आज ती भेट देताना त्याचं श्रेय जर तुम्ही घेतलं तर त्याची नैतिक जबाबदारीसुद्धा तुम्हीच घेतली पाहिजे. छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरच्या आपल्या युवराजांनी, महाराष्ट्राच्या युवराजांनी तुम्हाला सांगितलं होतं डिसेंबरमध्येच की हा पुतळा याची संरचना योग्य नाही, हा पुतळा बदला, इथे नवीन पुतळा लावा, हे सांगितलेलं असताना सुद्धा त्याच्याकडे तुम्ही कानाडोळा केलात का? तर तुम्हाला फक्त मतं मिळवायची होती, फोटो सेशन झालेलं होतं, ह्याच्या पुढे तुमची काही जबाबदारी नाही. ही जबाबदारी ढकलण्याची फक्त कामं करायची, कमिशन खायचं, फोटो काढायचे साहेबांच्या नावाने, महाराजांच्या नावाने, छत्रपती का आशीर्वाद चलो चले मोदी के साथ या घोषणा द्यायच्या. मात्र वास्तवामध्ये छत्रपतींच्या विचारांशी, छत्रपतींशी तुमचं काही देणं घेणं नाही हे तुम्ही सिद्ध केलं. तुम्ही अनाजी पंतांचे, अनाजी दत्तोचेच वंशज आहात हे तुम्ही सिद्ध केलं. आणि अनाजी पंतोचं, अनाजी दत्तोचं काय झालं होतं तर त्याला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं. महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राची जनतासुद्धा हेच तुमच्यासोबत करेल एवढं मात्र लक्षात.